तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज या ज्या गोठ्यावर आलोय मित्रांनो आपण, इकडं जवळपास शंभर ते सव्वाशे गाईचा गोठा आहे. जसं तुम्ही मागं बघू शकता, पूर्ण तुम्हाला गोठा मी व्हिडिओमध्ये दाखवतच आहे. आणि आपण ह्या कारणानं आलोय कारण इकडं ज्या hf गाई त्या सेलसाठी अवेलेबल आहे आणि मी तुम्हाला पूर्ण गाई तसं दाखवणार आहे, पूर्ण गाईची इन्फॉर्मेशन देतो. सर आता एकदा तुमचं पूर्ण नाव, ऍड्रेस वगैरे प्रॉपर एकदा सांगून द्या.
हम्म. माझं नाव प्रशांत आनंद पवार, राहणार कुंभेफळ, तालुका अकोले आणि जिल्हा अहिल्यानगर.
आणि आता संपूर्ण किती गाई आपल्या गोठ्यामध्ये?
आता सगळ्या संपूर्ण आमच्याकडे साठ गाय आहेत.
साठ गाय दुधाच्या,
हा, दुधाच्या. हा, त्यामध्ये काही गाभण आहेत, काही दुधाच्या आहेत.
गाय दुधाच्या आणि कालवडी वगैरे सगळे मिळून
हम्म. सगळ्या अशा पकडून एकशे दहा ते बाराच्या आसपास आहे.
एकशे दहा ते बारा.
हा
आणि आता जसं तुम्ही विक्रीसाठी गाई काढलेल्या आहेत, आता सेलसाठी किती गाई अवेलेबल आहे आपल्या गोठ्यात?
हा. ऑलमोस्ट आम्ही आता hf गाया सगळ्या काढणार आहे आणि आम्हाला जर्सीचाच पूर्ण गोठा करायचा आहे.
हा, तुम्हाला जर्सीवर काम करत आहे त्यासाठी hf गाई पूर्ण काढणार.
हो हो.
मग तुमच्या गोठ्यामध्ये समजा किती लिटर पासून किती लिटर पर्यंत गाई आहे?
आमच्या गोठ्यावर ऑलमोस्ट वीस प्लस आहे आणि हायेस्ट गाय चौतीस लिटरची आहे.
चौतीस लिटरची.
हो.
तर मित्रांनो जसं तुम्ही बघू शकता गोठा. आणि तुम्ही गाई वगैरे कुठून आणल्या ते आता?
ह्या गाया ऑलमोस्ट सगळ्या पंजाब आणि गुजरातच्या आहे, अहमदाबाद. हो, अहमदाबाद.
अहमदाबाद, पंजाब आणि अहमदाबाद. बरं, आता तुम्हाला गोठा स्टार्ट करून किती दिवस झाले?
आज अ, जवळपास अडीच वर्ष झाले आम्हाला.
वर्ष? अडीच वर्ष आले.
हो.
आणि तर मित्रांनो जसं बघू शकता अडीच वर्ष झालेले. आता आपण प्रत्येक गाई तुम्हाला इन्फो देणार आहे. गाभण गाई, काही दुधाच्या गाई आहे, तुम्हाला कोणत्या सिमनच्या आहे, समोर कोणतं लावलेलं आहे, सगळी इन्फो मी देतो. तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. आता ही पुढची गाय बघू शकता तुम्ही, प्युअर ब्रीड मध्ये गाय आहे. आता याची इन्फॉर्मेशन द्या सर.
ही गाय आता दुसऱ्यांदा खाली झालेली आहे. अ, मागच्या वेळेला त्यांनी बत्तीस लिटर दूध दिलं होतं.
हां हां,
आणि ही एकदम प्युअरची एकदम स्पेशल ब्रीड आहे त्यांची. ह्या इथं तिने मिनिमम छत्तीस ते सदोतीस लिटर दूध द्यायलाच पाहिजे.
म्हणजे आता कधी खाली झाली?
आता ही आता ही खाली होऊन एक पंधरा दिवस झाले. आता ही सध्या ही आता अं, एक अठ्ठावीस लिटरवर गेलेली आहे.
आता किती चालू आहे मग दूध? अठ्ठावीस लिटर, पंधरा दिवस झाले.
हो हो हो.
म्हणजे कोणी इकडं समजा आलं कस्टमर तर तुम्ही दूध वगैरे काढून देऊ शकता.
पस्तीस. हो, काढून दाखवणार.
हां, तर मित्रांनो असं नाही फक्त ते सांगताय व्हिडिओमध्ये की एवढं दूध येते एवढं, तुम्हाला मिल्किंग पण करून दाखवून दे. त्या हिशोबाने तुम्ही इकडं येऊन गाई चॉईस करू शकता. गाईची क्वालिटी तुम्ही बघू शकता, ऑर्डर क्वालिटी वगैरे. ह्या टायमाला ते सांगताय पस्तीस प्लस जाईन. आणि वेत किती आणलं हिचं?
ही वेत आता हे दुसऱ्यांदा आहे जणली.
दुसऱ्यांदा खाली झाली.
हो हो.
तर मित्रांनो अशी इन्फॉर्मेशन आहे गाईची, बघू शकता तुम्ही कास वगैरे.
मित्रांनो, आता जसं तुम्हाला ती गाय दाखवली मी, ही कालवड तिची पंधरा दिवसाची. हा, तिला दूध वगैरे किती पाजता तुम्ही?
एक ॲक्च्युली बघायला गेलं तर एक सड पूर्ण कालवडींना असतं.
एक साईड बॉटल वगैरे नाही पाजत का डायरेक्ट गाईला?
हो नाही नाही, आम्ही डायरेक्ट गायांच्या सडांना दूध पाजतो.
मित्रांनो, कालवडीची पण क्वालिटी बघा तुम्ही, भारी एकदम. आणि ती गाय जसं तुम्हाला दाखवली मी व्हिडिओमध्ये, तर ही कालवड तिची, म्हणजे तुम्हाला कालवड पण भेटती आणि गाय पण भेटून जाईल दूध वगैरे काढून. तर असा विषय आहे. आरमाडाची नाही सेक्सेड, आरमाडा सेक्सेडची कालवड आहे.
हो, आरमाडा.
तर मित्रांनो, पुढची गाय बघू शकता तुम्ही. आता हिची काय इन्फॉर्मेशन सर?
या हिची हिनी मागच्या वेळेला तेवीस लिटर दूध दिलं आहे, दुसऱ्यांदा खाली झालेली आहे आणि आत्ता म्हणजे एक दहा दिवस झाली जनली आहे.
दहा दिवस.
हो,
आणि आता किती दूध आहे सध्या?
आत्ता सध्या ती गेलेली आहे एक अठरा लिटरवर गेलेली आहे.
अठरा लिटर.
हो, ह्यावेळी तिने मिनिमम पंचवीस एक लिटर दूध द्यायलाच पाहिजे.
तरी ह्या होतात किती दूध देईन? पंचवीस एक.
हो
मित्रांनो बघू शकता तुम्ही, सेकंड टाइम म्हणजे आता खाली झालेली आहे कास वगैरे.
हां,
आणि ही कुठून आणलेली तुम्ही?
ही पंजाबवरूनच आणलेली आहे, कालवड म्हणून आणली होती आम्ही म्हणजे.
ही पंजाबवरचीच आहे, कालवड आणली ती.
हां,
तर मित्रांनो असं आहे. आणि आता सध्या खाद्य वगैरे का देत तुम्ही गाईला?
सध्या आम्ही सरकी पेंट देतो, एक नगरवरून चोकर मागवतो.
चोकर,
हो, गव्हाचे आपले जे तूस असते ते, आणि कांडी आहे.
हा हा, कांडी. आणि चारा कोणता?
हो, चारा आमच्याकडे murghas आहे.
murghas कंसासहित आहे का?
हो, कणसाचा दाण्यासह, म्हणजे आम्ही असा दुसरा देतच नाही, दाण्यासह आणि सोयाबीनचा भुसा आहे आणि ऑलमोस्ट जास्त करून गव्हाचाच भुसा आम्ही यूज करतो.
दाण्यासहित? दाण्यासहित गव्हाचा भुसा.
हो.
हां मित्रांनो, ती पुढची गाय बघू शकता तुम्ही. सर आता याची इन्फॉर्मेशन द्या संपूर्ण.
ही गाय दुसऱ्यांदा खाली झालेली आहे. मागच्या वेताला हिने एकोणतीस लिटर दूध दिलं होतं, ह्या वेताला ती जवळजवळ बत्तीस लिटरवर गेलेली आहे. जणून हा जणून हिला एक चार महिने सहा महिने झालेले आहेत.
बत्तीस लिटर. आणि आता दूध किती चालू आहे
आता तिचं सध्या दूध बावीस लिटर चालू आहे.
दोन्ही टायमच?
हो, दोन्ही टायमाचं मिळून बावीस लिटर. आणि ही गाय भरलेली आहे, एक तीन महिन्याची गाभण असेल.
मित्रांनो गाय बघू शकता तुम्ही, तीन महिन्याची गाय, म्हणजे चेक पास नाही अजून.
हो, चेक पास नाही.
हां, कोणतं भरलं हिला सीमा?
हिला आरमाडा ए बी एस आरमाडाची भरलेली, कारण आमच्या संघावर कसं ते चालूच आहे, A B S Armada, sorry Piper, Brut ह्याच सिमेंट्स आमच्याकडे भेटले जातात, आम्ही तेच भरतो.
ए बी एस आर madam, तेच भरता तुम्ही, म्हणजे सेक्सेडच भरता ना?
सेक्सेड सेक्सेडच.
मित्रांनो पुढची गाय बघू शकता तुम्ही. आता हिची काय इन्फॉर्मेशन सर?
ही गाय पण दुसऱ्यांदा खाली झालेली आहे. हिने मागच्या वेताला एक सव्वीस लिटर दूध दिलं होतं.
हां हां,
आता ही जणून जवळजवळ एक सहा महिने झालेले आहेत आणि ही अडीच महिन्याची गाभण आहे.
अडीच महिन्याची.
हां, हिला पायपरचं सिमेंट्स लावलेले आहे.
आणि आता सध्या किती दुधावर?
आत्ता सतरा लिटर दूध देते दोन्ही टायमाचं मिळून.
सतरा लिटर दोन्ही टाईम. मित्रांनो अशी इन्फॉर्मेशन आहे गायची. गाय बघू शकता.
ही
तर मित्रांनो आता ही पुढची गाय बघू शकता तुम्ही.
हां ही दुसऱ्यांदाच खाली झालेली आहे आणि हिने मागच्या वेताला चोवीस लिटर दूध दिलं.
आता हिची काय इन्फॉर्मेशन सर? हां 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 हां
म्हणजे आता झाले चालू जे आहे त्याला चोवीस लिटर दूध दिलेलं आहे. आणि आता ती मायामध्ये तीन महिन्याची गाभण आहे.
तीन महिन्याची.
हो हो.
आणि आता दूध किती चालू आहे सध्या?
आता ती सोळा लिटर दूध देते.
सोळा लिटर दोन्ही टायमात.
हो, चौदा सोळा लिटर दूध देते ती.
तर अशी गाय आहे मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो आता ही पुढची गाय आहे, जसं तुम्ही बघू शकता.
इथलं बेटा.
आता हिची कशी माहिती सर?
ही पण दुसऱ्यांदा खाली झालेली आहे. आज ही पाच महिन्याची खाली झालेली आहे.
हां हां
हां, हिने म्हणजे म्हणजे चालू वेताला हिने एक सव्वीस लिटर दूध दिलेले आहे. आणि आता सध्या एक अठरा लिटर दूध देते आणि एक तीन साडेतीन महिन्याची आहे भरलेली आणि ब्रूटचं भरलेलं आहे हिला.
भरलेली. मित्रांनो जसं आता आपण हे पूर्ण दुधावरच्या गाई बघतोय, अजून आपल्याला ज्या ड्राय झालेल्या गाई आहे ते पण बघायचे आहे. अजून कालवडी आहे ज्या की भरलेल्या आहे त्यांना, ते पण आपण बघणार आहे.
ठीक आहे कालवडा.
मित्रांनो ही पुढची गाय बघू शकता. आता हिची संपूर्ण माहिती द्या, किती वेळ येतात हे, काय दूध वगैरे किती होतं
हिने आता ही दुसऱ्या वेताला जनलेली आहे. हिचं एक तेवीस लिटर दूध आहे.
आणि किती दिवस झाले तिला खाली?
जणू खाली होऊन तिला आता जवळजवळ अडीच महिने झाले.
अडीच महिने झाले.
हो
आणि दूध आता तेवीस लिटर चालू आहे.
हो हो.
दुसरा वेत म्हणले ना
आता सध्या ती अठरा लिटर दूध देते, पण जनल्यावर तेवीस लिटर दूध देते.
जनल्यावर तेवीस, आता सध्या अठरा लिटरवर चालू आहे मित्रांनो, जसं बघू शकता तुम्ही.
हां,
आणि जसं तुम्हाला प्राइस व्हिडिओ मध्ये नाहीच आहे, तुम्हाला सांगितलं मी, जसं कॉन्टॅक्ट करा तुम्ही, एकदा तुम्हाला संपूर्ण गाई दाखवून देतो मी. त्यानंतर मग तुम्ही कॉल करून यांना पूर्ण व्हिडिओ वगैरे बघा, गाई कशा आहे काय आहे, आणि मग त्यानंतर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. जसं ही पुढची गाय बघताय तुम्ही आता, हिची काय इन्फॉर्मेशन आहे
ही चोवीस लिटर दूध देते.
आणि वेत वगैरे?
वेताला ऑलमोस्ट दुसरेच आहे, कारण ह्या पंजाबवरून आणलेले आहेत, ऑलमोस्ट दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताच्याच आमच्याकडे गाय.
दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताचे.
हो.
आणि दुधाला वगैरे कशी?
दुधाला ही चोवीस जनल्यावर चोवीस देते आणि माझ्या मते ही भरलेली आहे गाय, फक्त ही चेक करायची आहे.
आता गाभण आहे का? चेक करायची.
हो.
आणि आता सध्या किती चालू आहे दुधीचं?
सध्या हिचं एक बारा तेरा लिटर दूध चालू आहे.
बारा तेरा दोन्ही टाइम.
हो.
त्यानंतर ही ह्या गाईची इन्फो द्या आता पुढच्या. ती मित्रांनो ही पुढची गाय बघू शकता तुम्ही. आता हिचं लॅक्टेशन किती आहे?
हिचं पण ऑलमोस्ट दुसरंच असतं, म्हणजे दोन झालेले, दुसऱ्यांदा जनलेली गाय.
दुसऱ्यांदा.
हो.
आणि आता किती दिवस झालेला खाली?
हिला जवळजवळ तीन एक महिने झाले खाली होऊन.
तीन एक महिने.
हो.
मित्रांनो तुम्ही बघू शकता का हिचं दूध वगैरे किती चालू आहे?
आता सध्या देते तेरा चौदा लिटर पुढेच आहे दूध.
तेरा चौदा. आता गाभण आहे सध्या, चेक करायला.
हम्म. हा, चेक करायला लागेल.
मित्रांनो, आता ही पुढची गाय बघू शकता तुम्ही. आता हिची काय इन्फॉर्मेशन सर?
ही गाय दुसऱ्या वेताला जनली होती. हिने मागच्या वेताला सत्तावीस लिटर दूध दिलं होतं आणि आता गाभण आहे सध्या, ही सोळा लिटर दूध देते.
हां हां सध्या सोळा, म्हणजे दुसऱ्यांदा खाली होईल का?
हो, दुसऱ्यांदा खाली झाली.
आता तिसऱ्यांदा प्रेग्नेंट आहे का?
हा, प्रेग्नंट चेक करायची आहे आता ही.
चेक करायची, म्हणजे तीन चार महिन्याची.
हो हो.
तर मित्रांनो, ही गाय बघू शकता तुम्ही, मोठी गाय. ही कुठून पंजाबहूनच आणली होती का?
नाही, ही आपली अहमदाबादची गाय आहे.
अहमदाबादची.
हो
म्हणजे मागच्या त्याला सत्तावीस दिलं होतं ना.
हो.
मित्रांनो बघू शकता अशा प्रकारच्या गाई.
छोड दे उसको कुणाल.
तर मित्रांनो, ही गाय बघू शकता तुम्ही पुढची. सर, हिची काय इन्फॉर्मेशन आता?
ही गाय दुसऱ्यांदा खाली झालेली आहे. हिने मागच्या वेताला अठ्ठावीस लिटर दूध दिलेलं आहे आणि ही गाय पंजाबवरची आहे, पंजाबवरून घेऊन आलेली आहे ही. आणि आता ही जवळजवळ एक सतरा एक लिटर दूध देते.
आता?
हो.
आणि किती महिन्याची गाभण आहे?
आ ही मग आता साडेचार एक महिन्याची असेल का आपण.
चेक केलेली का?
नाही, चेक नाही केली आम्ही. ऑलमोस्ट साडेचार महिन्यानंतर कसं चेक करतो गाया.
हां हां. आणि सिमन वगैरे कोणतं भरलेलं होतं पुढं?
सिमेन हिला पायपरचं लावलेलं आहे, A B S Piper.
A B S Piper. मित्रांनो, गाय बघू शकता तुम्ही, मोठी गाय चांगली, बॉडी वेट वगैरे.
अठ्ठावीस म्हणजे पार एकदम पिळूनच घ्यायची तिला.
अठ्ठावीस लिटर.
हो, आता सोळा सतरा लिटर दूध देते.
आता किती म्हणले तुम्ही चालू? सोळा सत्तर लिटर.
हो,
फेस क्वालिटी वगैरे बघू शकता.
पंजाब ब्रीड एकदम मस्त.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि हा फक्त पहिला पार्ट आहे, याच्यात फक्त आपण आता दुधाच्या गाई बघितलेल्या आहे, ज्या की काही ताज्या वेवलेल्या आहे आणि काही गाभण आहे. आता पुढं आपण बघणार आहे तसं आहे बघता तुम्ही हिफर आणि पहिल्या वेताच्या ज्या पण कालवडी गाभण त्या परत ड्राय झालेल्या आणि ज्या ड्रायवर चालू आहे आणि त्यांचं जे kalwad sangopan आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि पूर्ण कालवडी पण म्हणजे त्यांना द्यायच्या आहेच त्या कालवडी, परत त्यांच्याकडे जे जर्सी गाय आहे ते पण आपण सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर जे कोण नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढचे व्हिडिओ लवकरच येणार आहे चॅनलवर, त्यामुळे तुम्हाला लगेच व्हिडिओ भेटून जाईल. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इकडंच थांबू.